नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. एक अतिशय महत्त्वाचे असे अपडेट समोर येत आहे, त्यात आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. आणि तुम्ही ज्या भागातून हा लाईव्ह पाहताय कमेंट करून नक्की सांगा. अजून थोडेफार आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती आल्यानंतर लाईव्हला सुरुवात करूया. बघा, नऊ आणि दहा जानेवारीला हवामान विभागाने मोठा इशारा देणार देण्यात आलेला आहे. थेट देशासह राज्यात सुद्धा हा हवामान खात्याने इशारा दिलेला आहे. काय गेल्या काही दिवसांपासून हवामान सातत्याने बदल होताना दिसत आहे. हवामानात गेल्या पाठीमागच्या काही दिवसांपासून हवामानात बदल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. गारठा वाढला असून पुढील काही दिवसात थंडी अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. पहाटेच्या वेळी पारा घसरताना दिसतोय. बघा, जसं रात्रीच्या वेळी मध्यंतरी असू द्या किंवा संध्याकाळच्या सहा सात वाजलेल्या असू द्या, त्यावेळेस थंडीचं प्रमाण कमी असते, पण पहाटेच्या वेळेस त्याची तीव्रता अधिक प्रमाणात होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यामुळे अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यात पुढील काही दिवस थंडीची तीव्रता राहील असं सुद्धा हवामान विभागाने सांगितलेलं आहे. उत्तरेकडे कडाक्याची थंडी पडल्याने राज्यात शीतल हरी येत आहेत आणि दिल्लीमध्ये तीव्र थंडीची लाट आहे. दिवसाही थंड वाऱ्यामुळे हुडहुडी भरताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ते सुद्धा आता माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेऊया.
हे अतिशय महत्त्वाचे असे अपडेट समोर आलेले आहे, त्यात आपण जाणून घेणार आहोत. उत्तरेकडील कडाक्याची थंडी पडल्याने राज्यात शीतल शीतल हरी येत आहेत आणि दिल्लीमध्ये तीव्र थंडीची लाट आहे. दिवसाही थंड वाऱ्यामुळे हुडहुडी भरताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सूर्य क्वचितच दिसत आहेत. वाढत्या थंडीसोबत वायू प्रदूषणात ही प्रचंड वाढ झाली. वाढत्या प्रदूषणाचा फटका आरोग्याला बसत आहे. दिवसेंदिवस मुंबईसह अनेक शहरातील हवा घातक बनत चाललेली आहे. वाढलेल्या प्रदूषणामुळे आरोग्याच्या स असंख्य समस्या निर्माण झाल्या असून श्वसनाच्या समस्याही निर्माण होत आहेत. अशातच डॉक्टराकडून सल्ला दिला जात आहे की मास्कशिवाय घराबाहेर पडणे टाळा. म्हणजे घरातून बाहेर पडताना सुद्धा मास्कचा वापर करा असं डॉक्टरसुद्धा सल्ला देत आहे. इतकं दिल्लीमध्ये सुद्धा प्रदूषण वाढलेलं आहे. पुणे शहरातील किमान तापमानामध्ये गेल्या काही दिवसात लक्षणीयरित्या वाढ झाली होती. मात्र किमान तापमानामध्ये मोठी घट नोंदवण्यात आली आहे. तर पुढील दोन दिवस हवामान स्थिर राहण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाकडून नोंदवण्यात आलेली आहे. पुण्यासह राज्यातील हीच परिस्थिती आहे. पुणे, मुंबई, नाशिक, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, सांगली, सातारा भागात सकाळच्या वेळी कडाक्याची थंडी पडत आहे. ह्या भागांमध्ये हे जिल्हा आहेत पुणे, मुंबई, नाशिक, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, सांगली, सातारा या भागामध्ये सकाळच्या वेळी कडाक्याची थंडी पडत आहे. तसेच मराठवाड्यामध्ये मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात गारठा वाढला आहे. राज्यात ढगाळ वातावरणासह पाऊस हजेरी लावत असतानाच थंडीची लाट आली. बिहार, राजस्थान, पंजाब, उत्तर प्रदेश या भागात थंडीची तीव्र लाट आली आहे. परभणीमध्ये राज्यातील निच्चांकी तापमानाची नोंद झाली आहे. परभणीत सहा अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले आहे. निफाड येथे सात अंश सेल्सिअस, धुळ्यात सात पॉईंट दोन सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार आठ ते नऊ जानेवारी दरम्यान मध्य प्रदेशसह छत्तीसगड आणि ओडिसा भागात थंडीच्या लाटेची शक्यता आहे. ही लाट अधिक तीव्र असेल. पंजाब, दिल्ली, चंदीगडमध्ये आठ ते दहा जानेवारी दरम्यान कडाक्याची थंडी पडेल. थंडीसोबत धुकेही असण्याची शक्यता वर्तवलेली आहे. हा सर्व अंदाज लक्षात घेऊन योग्य ती काळजी घ्यायची आहे. वयोवृद्ध झालेल्या व्यक्तींची, आई वडील असू द्या, आजा आजी असू द्या, या सर्वांची काळजी घेणं हे आपले वैयक्तिकरित्या वर्क आहे आपला. हे काम अतिशय महत्त्वाचं आहे. सर्वांनी योग्य ती आपल्या आईवडील असू द्या, आपले आजोबा आजोबा आजी असू द्या, या सर्वांची या कालावधीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काळजी घेणं गरजेचं आहे. कारण ही थंडीची तीव्रता इतकी अधिक आहे की ती आपल्या यंग व्यक्तींनासुद्धा सहन होऊ शकत नाही, इतक्यापर्यंत पोहोचलेली आहे. सर्वांचे माझा शेतकरी न्यूजमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि ज्या भागातून तुम्ही लाईव्ह पाहताय कमेंट करून नक्की सांगा. नऊ दहा या तारखेला थंडीची अधिक प्रमाणामध्ये लाट आहे. हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी किंवा इतर नागरिकांनी लक्षात घ्यायचा आहे. गेल्या काही दिवसापासून हवामानात सातत्याने बदल होत आहे. आपण सर्वांनी पाहिलं आहे आणि आपल्याला अनुभवायला सुद्धा मिळत आहे. पाठीमागच्या पाच ते सहा दिवसापूर्वी ढगाळ वातावरण असल्यामुळे थंडीची तीव्रता कमी झालेली होती, पण आता ढगाळ वातावरण संपून आता थंडीची चाहूल पुन्हा एकदा नव्याने सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामध्ये प्रमाणसुद्धा अधिक झालेलं आहे. हा सुद्धा अंदाज आपल्या सर्व नागरिकांनी घ्यायचा आहे. सर्वांनी हवामान खात्याच्या अपडेटकडे लक्ष द्यायचं आहे. त्याप्रमाणे आपल्याला जी काय पुढची दिशा आहे ते करता येईल. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. पुढील काही दिवसात थंडी अधिक तीव्र होण्याची शक्यता सुद्धा वर्तवलेली आहे. आज आणि उद्या थंडीची लाट जरी असली तरी येणाऱ्या काही कालावधीमध्ये सुद्धा हीच थंडी आ अधिक प्रमाणामध्ये होण्याची शक्यता सुद्धा हवामान विभागाने वर्तवलेला आहे. त्याच्यामुळे सर्वांनी लक्ष द्यायचं आहे या अपडेटकडे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही सुद्धा तुम्ही शेअर करू शकता.